श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
दरवर्षी चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला वरुथिनी एकादशीचे व्रत केले जाते. यावर्षी हे व्रत चोवीस एप्रिल म्हणजेच गुरुवारी आहे. पंचांगानुसार चैत्र महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी तेवीस एप्रिल रोजी दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच चोवीस एप्रिल रोजी दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटांनी संपेल आणि उदय तिथीनुसार विरुथिनी एकादशीचं व्रत हे चोवीस एप्रिल रोजी पाळलं जाणार आहे. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्याने सर्व पापापासून मुक्ती मिळते आणि मोक्ष मिळतं, म्हणून या एकादशीला वरुथिनी एकादशी असे म्हणतात. हे व्रत केल्याने दहा हजार वर्षाच्या तपश्चर्या इतकं पुण्यफळ प्राप्त होतंच, त्याचबरोबर जीवनात चालू असलेल्या मानसिक किंवा आध्यात्मिक भीतीपासून मुक्तता देखील मिळते. तसेच श्रीहरींच्या कृपेने जन्म आणि मृत्यूच्या चक्रातून मुक्तता होते. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने पापाचा नाश होतो आणि सौभाग्य वाढते. यावेळी वरुथिनी एकादशी गुरुवारी येत आहे, जो स्वतः भगवान विष्णूंना समर्पित दिवस आहे. या दिवशी उपवास केल्याने भगवान विष्णूंचे आशीर्वाद दुप्पट होतात. वरुथिनी एकादशीच्या दिवशी शताभिषा नक्षत्र तसेच ब्रह्मयोग आणि इंद्रयोगाचा शुभ संयोग जुळून येत आहे आणि या शुभ संयोगामध्ये जर आपण काही प्रभावी उपायाने सेवा केल्या तर त्याचं आपल्याला अनंत पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच वरुथिनी एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे फक्त चोवीस तासामध्ये आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा तर नष्ट होणारच आहे, पण आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की लिहा. वरुथिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि ब्रह्ममुहूर्त हा सकाळी चार वाजून एकोणीस मिनिटापासून ते पाच वाजून तीन मिनिटापर्यंत असणार आहे. आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. असं म्हटलं जातं, आपण ब्रह्ममुहूर्तावर जे पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला अनंत पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं.
विरुथिनी एकादशीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करा आणि मंदिर परिसर स्वच्छ करा. त्यानंतर हातात पाणी घ्या आणि व्रत करण्याचा संकल्प करा. सर्वप्रथम देवघरामध्ये आपल्याला दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला भगवान विष्णूंची विधिपूर्वक पूजाही करून घ्यायची आहे. त्यांना चंदनाचा टिळा लावायचा आहे, पिवळी फुलं पिवळी फळं अर्पण करून घ्यायचे. त्याचबरोबर त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ते म्हणजे तुळशीचं पत्र. तर आपल्याला तुळशीचं पत्र अर्पण करताना आवर्जून आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपली कठीणातील कठीण इच्छासुद्धा पूर्ण होते. त्याचबरोबर त्यांना पंचामृताचा नैवेद्य हा अर्पण करून घ्यायचा. तसेच आपल्याला वरुथिनी एकादशीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवणसुद्धा करायचं. तसेच आरती करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही करून घ्यायची आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय तुम्ही वरुथिनी एकादशीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. ज्या झाडाचं आपल्याला सकाळीच घरात पान घेऊन यायचं आहे ते म्हणजे तुळशीचं. हिंदू धर्मामध्ये तुळशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप असतं आणि श्रीहरी विष्णूंना सर्वात प्रिय ती म्हणजे तुळस. ज्या घरामध्ये तुळशीला दररोज दिवा लावला जातो, त्याचबरोबर तिला जल अर्पण केलं जातं, त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचा वास्तुदोष निर्माण होत नाही. अशा घरावर अखंड श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपाही होत असते. तसेच तुळशीशिवाय श्रीहरी विष्णूंची कोणतीही पूजा पूर्ण मानली जात नाही. जेव्हा आपण श्रीहरी विष्णू नैवेद्य अर्पण करणार आहेत आणि त्यामध्ये जर आपण तुळशीचं पत्र ठेवलं नाही तर तो नैवेद्य श्रीहरी विष्णू ग्रहण करत नाही. पण एकादशीच्या दिवशी आपल्याला तुळशीला स्पर्श करायचा नाहीये, तिला जल अर्पण करायचं नाहीये किंवा तिची पत्रसुद्धा तोडायची नाहीत, कारण तुळस म्हणजे साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि एकादशीच्या दिवशी माता लक्ष्मीचं निर्जला व्रत असतं आणि जर आपल्याकडनं कळत नकळत तुळशीला स्पर्श केला गेला तर त्यामुळे माता लक्ष्मीचा निर्जला व्रत हे मोडलं जातं आणि त्याचे दोषही आपल्याला लागत असतात. म्हणूनच आपल्याला पूजेकरता जी पण तुळशीची पत्र तोडायची आहेत ती आदल्याच दिवशी आपल्याला तोडून ठेवायची नाहीयेत. एकादशीच्या दिवशी आपल्याला चुकूनही तुळशीला स्पर्श हा करायचा नाही आहे. आता जे आपण तुळशीचं पत्र आणलेलं आहे त्या पानाला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार, म्हणून आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. तसेच धूप दीप अगरबत्ती लावून घ्यायचे. जेव्हा आपण अशा प्रसन्न वातावरणामध्ये कोणतीही सेवा किंवा उपाय करतो तर त्याचा आपल्याला अनंतपटीने पुण्यफळे प्राप्त होत असतात. आता एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं. आता तुळशीच्या झाडाच्या काडीने आपल्याला त्या तुळशीच्या पत्रावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची, अगदी थोडक्यात लिहायची. जसं की तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा, कर्जमुक्तीची इच्छा असेल तर कर्जमुक्ती लिहा, किंवा तुमची इतरही कोणती इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती तुम्हाला अगदी थोडक्यात त्या पानावर लिहायची आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटवर हळद आणि कुंकूने एक स्वास्तिक हे काढून घ्यायचे. ह्या स्वास्तिकवर आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावर आपल्याला हे इच्छा लिहिलेलं जे पान आहे ते ठेवायचे आणि ही प्लेट उचलून आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णूंसमोर ठेवायची आहे. आता या इच्छा लिहिलेल्या पानाला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि तिथेच बसून आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला एक माळ गायत्री मंत्राचा जप सुद्धा करायचा आहे. तसेच एक वेळा आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण सुद्धा करायचं आहे. आता विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं तुम्हाला शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, तुम्ही हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. ह्या तिन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा, ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. त्यानंतर पुन्हा एकदा हात जोडून श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं, आपल्या मनातली इच्छाही बोलायची आणि ती इच्छा पूर्ती करण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. आता संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर ही प्लेट जी आहे ती आपल्याला देवघरामध्येच ठेवायची. आता varuthini ekadashi आहे गुरुवारी. आता शुक्रवारच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचे, देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आणि त्या कपड्यावर आपल्याला जी इच्छा लिहिलेलं पान आहे ते ठेवायचं आणि त्या पाण्याखाली जे आपण तांदूळ ठेवले त्याच्यातले सात अखंड तांदूळ आपल्याला त्या पानावर ठेवायचे आणि त्याची एक पोटलीही तयार करायची आणि ही पोटली जी आहे ती आपल्याला आपल्या घरामध्ये असणाऱ्या तुळशी मातेच्या जाड फांदीला बांधायची आहे. बांधताना पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छाही बोलायची. आता ही पोटली आपल्याला किती दिवस तिथे ठेवायची आहे, तर आपल्याला ही पोटली जिथपर्यंत आपली इच्छा पूर्ती होत नाही तिथपर्यंत तुळशीच्या फांदीलाच बांधून ठेवायची. जेव्हा तुम्ही तुळशी मातेची पूजा करणार आहेत तेव्हा दररोज ह्या पोटलीला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि दररोज आपली इच्छा पूर्ती होण्याकरता आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रार्थनाही करायची. ज्या दिवशी तुमची इच्छा पूर्ण होईल त्या दिवशी आपल्याला ही पोटली त्या फांदीवर सोडायची आणि वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचे. अशा रीतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो वरुथिनी एकादशीच्या दिवशी करायचा. एकादशीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.